ऋण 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. तुई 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 मोर नाचे, तुई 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 मोर नाचे, मोराच्या तालावर बाप्पा नाचे, मोराच्या तालावर बाप्पा नाचे. उठूया, तीन म्हणून हातवारी, तीन म्हणून हातवारी, चार म्हणून खांद्यावरी, चार म्हणून खांद्यावरी, पाच म्हणून गोटेदारी, पाच म्हणून गोटेदारी. ए म्हणजे ए फॉर हे अक्षर कोणतं आहे? हे कोणतं अक्षर आहे?
नमस्कार. करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभुशी तयाचे. साक्षात माऊली साने गुरुजींच्या या ओळी सार्थ ठरतात. ते म्हणजे या छोट्या छोट्या चिमुकल्यांवर आध्यात्मिक आणि विविध प्रकारचे जे संस्कार लागतात त्या संस्कार बिंबविणाऱ्या आदर्श अंगणवाडी सेविका. अर्थातच आपण आहोत सावंतवाडीच्या अंगणवाडी क्रमांक पंधरा. साधारण एक दीड महिन्यापूर्वी या अंगणवाडी पंधरामध्ये एक अजब घटना घडली की अंगणवाडीचं जे छप्पर होतं ते कोसळलं, ते आता सध्या नादुरुस्त आहे. आपण आहोत या बा अश्वत्थ मंदिर या ठिकाणी जुना बाजार आहे आणि या हनुमान मंदिरात आजपासून अंगणवाडी वर्ग सुरू करण्याचा निर्णय पालक आणि अंगणवाडी सेविका आणि तिथल्या प्रशासनाने घेतलेला आहे. खरी विनंती आमची आहे ती म्हणजे शिक्षण विभागाला, शिक्षण विभाग यांनी पर्यायी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे. किंबहुना कुठे एखाद्या खाजगी जागेमध्ये जर अंगणवाडी भरायची असेल तर त्याचं भाडे आणि त्याची एकूण जी प्रोसिजर आहे ती व्यवस्थित राबवून पालक यांना विश्वासात घेऊन कळवलं पाहिजे. अलीकडे बहुसंख्य पालकांचा कल हा खाजगी शिक्षण संस्थेकडे असतो, पण माझ्यासोबत ही जी छोटी छोटी भावी पिढी उद्याची बसलेली आहे यांचे पालक सुज्ञ आहेत, यांचा विश्वास आजही जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागावर आहे आणि म्हणूनच आपली मुलं ते या शिक्षण विभागाच्या द्वारा चालवण्यात येणाऱ्या अंगणवाडीत पाठवतात. एक छोटीशी चिमुकली आहे. बाळ, तुझं नाव काय?
मी स्वप्नील
सावी. सावी, तुला अ, इथेच शाळेत राहायचंय की बाजूच्या शाळेत आपल्या नेहमीप्रमाणे शाळेत जायचंय तिकडच्या?
तिकडच्या.
तिकडच्या शाळेत जायचंय. पण आज तू आता या मंदिरात अ, आलेली आहे, तिकडे का बरं तुझी शाळा आता भरत नाहीये माहितीये तुला? तिकडे का बरं पूर्वी तिकडे शाळा भरत भरायची ना, आता तिकडे का बरं भरत नाही माहितीये तुला? बघितलं, साध्या साध्या निरागस आणि कोऱ्या मनावर त्यांना माहित नाहीये, पण शाळेत तर जायचंय, याच बाईंच्या याच अंगणवाडीत शिकायचंय, मात्र आम्हाला कोणी शाळा देताय का, शाळा देते का शाळा? अर्थातच या चिमुकल्यांच्या भवितव्याचा प्रश्न आहे ऐरणीवर आणि आमची विनंती आहे स्थानिक प्रशासनाला, शिक्षण विभागाला, इथले स्थानिक आमदार आणि पालकमंत्री यांना सुद्धा की आपण जातीनिशी या घटनेकडे लक्ष देऊन कृपया या बालकांचं भवितव्य सुरक्षित करावं. खऱ्या अर्थाने हीच बालके उद्याची एखादी याच्यातलीच एखादी, आता ज्या कलेक्टर आलेल्या आहेत तृप्ती धोडमिसे, यांच्यातलीच एखादी तृप्ती धोडमिसे असू शकते. आमच्या अप्पर ज्या अम, पोलीस अधिकारी आहेत डीवायएसपी, तर त्यांची जी त्या सुद्धा एक महिला अधिकारी आहेत, त्या ताईंची जागा सुद्धा यांच्यापैकीच एखादी बालिका घेऊ शकते, एखादा बालक घेऊ शकतो. अतिशय कोवळ्या मनावर त्यांना माहित नाही आम्हाला इथे का आणलं गेलं, पण त्यांना आणलं गेलं याचं कारण असं आहे की त्या अंगणवाडी क्रमांक पंधराचं म्हणजे जे कामत शाळा आहे तिथे ती अंगणवाडी चालत होती, पण आज गणेशोत्सवानंतर अत्यंत बिकट अवस्था असल्यामुळे कदाचित दुर्घटना घडू शकते, म्हणून इथल्या स्थानिक पालकांनी आणि अंगणवाडी सेविका भगिनींनी आज एक निर्णय घेतला आहे की हे जे अश्वत्थ मंदिर आहे हनुमानाचं, अश्वत्थ मंदिर, हनुमान मंदिर, या हनुमान मंदिराच्या या जागेमध्ये आजपासून ही अ, अंगणवाडी या ठिकाणी भरू लागली आहे. तुझं नाव काय ग?
शुभांगी प्रशांत मिस्त्री.
तू अ, याच अंगणवाडीत येते ना? पूर्वी तिकडे शाळा भरायची, आजपासून इकडे तुझी शाळा भरते, माहिती आहे? कशामुळे कशामुळे भरते माहिती आहे? त्यांना काहीही कल्पना नाही, मात्र शिकायचं आहे आणि त्यांना ह्याच अंगणवाडीत शिकायचं आहे म्हणून ते इथेच आले. तुझं नाव काय बाळा? दुर्वा. तुला ह्याच शाळेत शिकायचंय? हो. तुला कोण आवडतो बाई? तुझ्या आवडत्या बाई कुठे आहेत? कुठे आहेत? दिसल्या? हो. काय काय शिकली तू शाळेत?
A B C.
म्हणून दाखव.
A B C D E F G T.
अतिशय अ, तीन वर्षाची ही बालिका आहे. अ, तुझं नाव काय बाळू?
हं, तुला याच शाळेत यायचं आहे? सगळ्यांना ह्याच शाळेत यायचं आहे, पण ह्या शाळेला छप्पर नाही. कुणी छप्पर देतंय का छप्पर? म्हणजे विवा शिरवाडकरांच्या नटसम्राट मध्ये नटसम्राट म्हणत होते, कुणी घर देतंय का घर, पण ही माझी चिमुकली भावंड, ही माझी चिमुकली लेकरं म्हणतायत कुणी छप्पर देतंय काय छप्पर. येईल का शालेय शिक्षण विभागाला जाग? येईल का इथल्या स्थानिक प्रशासनांना, लोकप्रतिनिधींना जाग? पालकांची होरपळ होते. इथल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या सुद्धा संभ्रमावस्थेत आहेत. पुढे काय होणार माहीत नाही. मात्र कोणी छप्पर देतंय का शाळेला छप्पर, हा विषय अतिशय मनाला भावूक करणारा आहे, मन सुन्न करणारा आहे. अंगणवाडी क्रमांक पंधराची ही दुरवस्था लवकर थांबावी याच अपेक्षेने मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी.